नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतुली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 10 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 101. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी रविंद्र कांबळे यांची एक छोट्याच वृत्तातील छोटाच बहर असणारी गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझलेकडे वळूयात. गझल घेते. गझलेचा मतला असा आहे. साचले जे आत आहे, मांडतो शब्दात आहे. साचले जे आत आहे, मांडतो शब्दात आहे. अंतरी ना भाव ज्यांच्या, दंग ते भजनात आहे. मानले मी आप्त ज्यांना, तेच करती घात आहे. मानले मी आप्त ज्यांना, तेच करती घात आहे. खायचे अन दावयाचे निरनिराळे दात आहे. दाखल्यांच्या नोंदीपायी, दाखल्यांच्या नोंदीपायी चिकटली मज जात आहे. रक्त आपुले एक तर मग भेद का आपुल्यात आहे. रक्त आपुले एक तर मग भेद का आपुल्यात आहे. गाव तंटा मुक्त कसले भांडणे चौकात आहे. लायकी ज्याची नसे तो, लायकी ज्याची नसे तो काढतो अवकात आहे. संकटांनो या कधीही मी उभा दारात आहे. संकटांनो या कधीही मी उभा दारात आहे. जन्म मृत्यू या परी मग काय संसारात आहे. जन्म मृत्यू या परी मग काय संसारात आहे. साचले जे आत आहे, मांडतो शब्दात आहे. रवींद्र सरांची ही गझल मंजुघोषा वृत्तातली, मनोरमा वृत्तातील तुम्हाला कशी वाटली? गझल ऐकून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.